काय झालं रात्री म्हशी चरून घरी जाताना एक पाच सहाच्या टायमाला वासरून माग राहिलं होत ती माग राहिलं ते आलंच नाही मग ते सकाळी बघितल्यानंतर कळालं तर नरड फाळलेलं होतं वाघानं कशाने फाल वाघाने फाळलेला इथं गुफा पण आहे वाघाची कुठं घेतला हातला देवी पशी उताराला तुम्हाला कधी कळालं आपल्याला सकाळी कळालं बारा एक वाजता कोणी कोणी आला नाही का मग वन विभागाचं कोण आलं नाही फोन केला ना होता आता काय म्हणले म्हणले होते पण आले नाही किती जनावर तुमचे आपल्याकडं साठ मशी आहेत पन्नास साठ मशी आता आता बाकी भीती नाही एकतर आता बाकीचे नाही आता कळवलंय वन विभागाला येतील काहीतरी करतील वन विभागाला कळवलंय म्हणताय बारा वाजता आता वाजलेले आहे साडेतीन चार वाजत आले अद्याप कोण ना आलं नाही नाही अनुभाग कशावरून आहे त्याला त्याला कळलं पाहिजे की तेनेच नाही आधी मग आता हा वासरू फाडला नेमका वासरूचा मृत्यू झाला तर तुमची काय मागणी आहे का वगैरे वन विभागाकडे हा याला काय मागणी आहे किंवा वासराची भरपाई करून द्यावी आणि अजून दुसरी दुसरी का नाही तर येऊन वाघाची तपासणी करून वाघाला पकडून दुसरीकडे घेऊन जा जेव्हा वाघाला हल्ला केला होता तेव्हा तुम्ही होतं का कोणी बघितलंय का ते नाही वाघांना हल्ला केला होता तर आम्ही इथं कोण नव्हतो मशी घेऊन घरी गेलो होतो गणेश गुंडरे काय झाले आपण आज या ज्या ठिकाणी आहोत ती धाराशिव शहर माझ्या पाठीमाग तुम्हाला दिसतंय अर्धा किलोमीटर वर हो आहे या ठिकाणी गणेश गुंडरे नावाचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याच्या काल वासरावर एका अज्ञात प्राण्यानं हल्ला केला मग तो नेमका वाघ होता का बिबट्या होता हे कुणी पाहिलं नाही मात्र आता आपण या ठिकाणी वासरू बघित बघू शकता त्या वासरावर हल्ला केला त्याचा जीव घेतला आणि या ठिकाणी हाकेच्या अंतरावरच एक पाचशे मीटर अंतरसुद्धा ना एक शंभर ते दोनशे मीटर अंतरावर शहरातली सगळ्यात मोठी या ठिकाणी आपल्याला श्री श्री रविशंकर नावाची शाळा आहे तिथे अगदी लहान लहान मुलं असतात जर असा हल्ला पाच सहाच्या दरम्यान एखाद्या वासरावर होत असेल तर माणसावर हल्ला होण्याची हीच ती वेळ आलेली आहे का तर या शहराला लागून असलेल्या तळ्यातलं पाणी पिण्यासाठी ही जनावरं नक्कीच शहराकडे येणार आहेत मागच्या एक महिन्यापासून या वन विभागाला जाग आणण्यासाठी आम्ही सांगत आहोत की वाहक तात्काळ पकडा शहरातलं पान ज्या पद्धतीनं या ठिकाणी जंगलातलं पानवटे आटले जातील त्यावेळेस मात्र हा नक्की वाहक परत पुन्हा एकदा या ठिकाणी शहराकडे येईल आणि मानवाला या ठिकाणी संघर्ष आहे मानवाच्या जीवाला धोका आहे परंतु हे अधिकारी जे आहेत ते अक्षरशः गाढव झोपेत आहेत यांना आणखीन पण या गोष्टीची तेवढी भयानक तीव्रता जी मी यांना सांगतोय ती जाणवून नाही ना गेलेली आहे या ठिकाणी आज शंभर पेक्षा जास्त शेकडो जनावर या वाहगाना असतील बिबट्याना असतील आतापर्यंत फस्त केलीत असं यांच्या रेकॉर्डवर हो आहे अनरेकॉर्डची तर कित्येक असतील त्याचा तर हिशोबच नाही आत्ताच बघितलं एक सकाळी घटना आहे ही या व फोन केलेला आहे पण दिवस मावळाची वेळ आली पाच वाजत आले संध्याकाळच्या आणखीन पण हे अधिकारी या ठिकाणी या शेतकऱ्याचा पंचनामा करण्यासाठी असतील आलेले नाही त्याच्यावरून हे किती कर्तव्यामध्ये तत्पर आहेत हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतंय आणि यांना जाग आणण्यासाठी मात्र आम्हाला उग्र स्वरूपाचं आंदोलन येणाऱ्या काळात नक्कीच करावं लागेल यांनी वेळ येऊ देऊ नये या जिल्ह्यातल्या ले जनतेला व शेतकऱ्यांना योग्य दिलासा देऊन वाघाला तात्काळ पकडावं एवढीच माझी विनंती आहे